आणि तुम्ही दोघं इथं भांडसाल, जनतेच्या समोर तुम्ही म्हणाले तो असा मी असा, कशासाठी साहेब? वरती तर तुम्ही एकच आहात. त्या आमदार निवासामध्ये दोघं मिळून जेवण करतील.
आणि वर्चस्वाच्या लढाईमध्ये थोडंफार एकमेकांवर चिखलफेक होत आहे, जी की न व्हायला पाहिजे.
कचरा जिकडं तिकडं पडलेला आहे. भाजी मंडीत खूप वेळा असं दाखवतात, खूप व्हिडिओ आलेले आहेत की तिथं कचरा खूप जास्त साचलेला आहे आणि तितके गाळे पण बांधलेले आहेत. फक्त त्यांना बराबर नियोजन करण्याची गरज आहे.
महाराष्ट्रातील नगरपालिका निवडणुकांच्या या रणधुमाळीमध्ये आपण story.com आता येऊन पोहोचला आहे hingoli नगरपालिका क्षेत्रामध्ये. आपण hingoli शहरातील महात्मा गांधी चौकामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी hingoli वासियांच्या नगरपालिकेसंदर्भातील काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. hingoli वासियांना गेल्या 5 वर्षामध्ये ज्यावेळेस नगरपालिकेवर प्रशासक राज होतं त्या दरम्यान कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला, या ठिकाणची जी राजकीय परिस्थिती आहे या सगळ्या गोष्टीवर भाष्य करणारं story.comचा हा कार्यक्रम आहे. काय सांगणार, hingoli नगरपालिका निवडणुका आहेत, महाराष्ट्रातील सगळ्याच नगरपालिका निवडणुकांची आता निवडणूक उद्या 2 तारखेला होताना पाहायला मिळते. काय अडचणींचा सामना गेल्या 5 वर्षात करावा लागला आहे,
गेल्या 5 वर्षीत <clears throat> Hingoli जास्ती डेव्हलपमेंट झाला नाही आणि काय विकास जास्त झाला नाही. आता हे आने आले पुढचे बाबुराव बांगरने सांगितले की विकास करतो म्हणून, आणि दुसरा त्याचे जोडमध्ये आहे श्रीरामदादा बांगर, त्याने पण सांगितले की डेव्हलपमेंट करतो. आता दोघात पाहू जे येते आता ते काय करते काय नाही. तर
कोणत्यामध्ये होणं आवश्यक आहे जेणेकरून शहराचा विकास होईल असं वाटतंय तुम्हाला?
सगळ्यात मोठ्या प्रमाणे तो इकडे बेरोजगारी लई आहे, तर इंडस्ट्री कमी आहे आणि मेडिकल कॉलेज नाही आणि दुसरा म्हणजे.
संबंधित तरुणांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया नाही आहे, जे मेडिकल वैद्यकीय महाविद्यालय आहे, जे वैद्यकीय महाविद्यालय नसल्याकारणानं या ठिकाणचे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहे त्यांना इतर ठिकाणी रोजगार शोधण्यासाठी जावं लागतं. इतरही तरुण मंडळी आहेत. काय मित्रा, कोणत्या वर्गात आहेत शिकायला?
मी आता फर्स्ट इयरला आहे.
फर्स्ट इयरला. काय वाटतंय नगरपालिका क्षेत्रामध्ये कोणते कामं व्हायला पाहिजे?
सगळे कामं होतात, फक्त तुम्ही श्रीरामदादा बांगरना निवडून आणा.
नाही, कोणते कामं होणं अपेक्षित असं वाटतं किंवा शहर चांगलं वाटेल, जे हे कामं झाले तर छान वाटेल शहर?
ते कुठं नाली रस्ते झाले नाही, रस्त्याचे कामं झाले नाही, कुठं चिखल बिक्कल हे काय असेल तर तुम्ही श्रीरामदादा बांगरला जर निवडून आणलं तर ते सगळे कामं होतील असं माझं म्हणणं आहे.
तू शाळेत शिकण्यासाठी आहेस, महाविद्यालयात शिकण्यासाठी आहेत, शैक्षणिक दृष्टिकोनातून कोणती कामं होणं अपेक्षित आहे असं वाटतंय तुला?
स्कूल एक गोरगरिबासाठी एक चांगली शाळा उघडायला पाहिजेत.
आणि गोरगरिबाचे ते लेकरं आहेत त्याला बराबर शिक्षण भेटत नाही, त्यासाठी एक मोठी योजना करायला पाहिजेत, एक शाळा उघडायला पाहिजेत गोरगरिबासाठी आणि एक कॉलेज उघडायला पाहिजेत. त्या सगळ्या त्या गोरगरीब शिक्षक आहेत, विद्यार्थी येतं त्याला त्याचा लाभ भेटला पाहिजे सगळ्याला.
निश्चितच, कारण शाळा महाविद्यालय होणं सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून सर्वांना या ठिकाणी शिक्षण मिळालं पाहिजे. या ठिकाणी काका, काय वाटतंय, नगरपालिका क्षेत्रामधल्या अडचणी दूर झाल्यात का?
नहीं ना, कुठे झाले? कुछ भी नहीं हुआ यहाँ पे, कुछ भी नहीं, काम नहीं हो रहे, ना विकास हो रहा, ना कुछ हो रहा, ना क्या हो रहा, काम कुछ ही नहीं हो रहा। खाली अब ये santosh bangar का आदमी आया है, shreeram bangar, तो उन्हें बेचारा कर सकता, बाकी दूसरा कोई नहीं कर सकता है। अब इतने साल से रह के उन्होंने कुछ भी नहीं करे, बीजेपी ने रह के कुछ भी नहीं करे। हालांकि 15 साल से बीजेपी आ रही मगर कुछ भी नहीं कर सक रहे, क्या कर रहे है? हालांकि नीचे ऊपर सब सत्ता उनकी है मगर कुछ भी काम नहीं हो रहे। santosh bangar तो भी सब चीज़ कर रहा बेचारा, गोर गरीबों को देख रहा, हर चीज़ शादी ब्याह में काम आ रहे, हर चीज़ में काम है, दुख दर्द में काम दे रहा, हर चीज़ में काम दे रहा बेचारा। श्री बांगर तो भी आया तो हर चीज़ में कामयाबी दिलाएंगे बेचारा, हर एक को हर कामा करेंगे उन्हें। अपने को बस एक ही काम करना है, santosh bangar के भाई को लायक चुन के लेके आना है बस, बाकी कुछ नहीं होना।
काय वाटतंय, नगरपालिका क्षेत्रामध्ये कोणते कामं व्हायला पाहिजे?
ये विकास के काम जो भी रुके वाले हैं, नाली के, रास्ते के, स्कूलों के, दवाखानों के, इसके सबके काम रुके वाले, वो काम होना बस। और ये काम इन्होंने कर सकते santosh bangar के भाई श्री बांगर।
शहरामध्ये जी विकास कामं आहेत ती रखडलेली आहेत, ते होणं अपेक्षित आहे. शाळा महाविद्यालय असतील, रस्ते असतील, त्या पण होणं. स्थानिक हिंगोलीकर आपल्यासोबत आहेत. नगरपालिका पालिकेवर गेल्या 5 वर्षापासून प्रशासक राज आहे आणि या 5 वर्षात सामान्य नागरिकांना कोणत्या अडचणीचा सामना करावा लागला, आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि कोणत्या समस्या मार्गी लागणं अपेक्षित आहे, काय सांगणार तुम्ही हिंगोलीकर म्हणून, काय भावना आहेत?
बघा साहेब, हिंगोलीकर म्हणून जर बोललो तर माझं एकच म्हणणं आहे, निवडून येणारे नगरसेवक असतील, निवडून येणारे नगराध्यक्ष असतील, या सर्व लोकांनी जात पात न बघता सरकाराचा पैसा खूप योजना आहेत आणि आजपासून नव्हे तर मागच्या 50 वर्षापासून जेव्हापासून भारत देश आझाद झाला तेव्हापासून म्हणले तरी चालतील, ग्रामीण भागासाठी खूप काही योजना असतात, पण ते राबवण्यासाठी, तिथं काम करण्यासाठी नगरसेवक तसे अध्यक्ष तसंच सरकारी योजना जे कर्मचारी आहेत किंवा सरकारवर बसणारे अधिकारी आहेत, त्या सर्व लोकांनी त्याचा प्रपोगंडा करायला पाहिजे, लोकांपर्यंत ते पोहोचल्या पाहिजेत.
ह्याचा सर्व प्रयत्न करायला पाहिजे. साहेब, कुणी प्रयत्न करत नाही आहे लोकांसाठी, लोकांच्या भवितव्यासाठी, लोकांच्या मूलभूत गरजासाठी, लोकांच्या प्रगतीसाठी या सर्व योजना आजच्या काळामध्ये तरी परिपूर्ण आहेत. म्हणजे मला असं वाटत नाही की कोणतीही योजना सरकारची जर राबवायची इमानदारीने अधिकारीपासून तर कर्मचारीपासून तर नगरसेवकापर्यंत, ते ग्रामपंचायतचा सदस्य असेल तरी त्यांनी ती जर योजना राबवायचा प्रयत्न केला आणि प्रयत्नच नव्हे जर ती खरोखर राबवली तर या देशामध्ये कुणीच जे आवश्यक आहे, जीवनावश्यक वस्तू आहेत त्या तर सोडून द्या, बाकी सगळी साफसफाई असेल, घरकुल असेल, हे पुष्कळशा शैक्षणिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, अहो जागोजागी ओपन स्पेस आहे, त्याच्यामध्ये फक्त गार्डन केले तर विद्यार्थ्यांचं काहीतरी भवितव्य होईल. पाणी योजना आहेत, पुष्कळशा पाणी योजना आहेत. अहो पहिले आमच्याकडे रोडच्या आला, हिंगोलीमध्ये रोड करायचे म्हणून 100 कोटी रुपये रोडचे आले, त्याच्यानंतर ते रोड करण्यात आले, रोड केले आणि त्याच्या 4 महिन्यानंतरच अंडरग्राऊंड ड्रेनेजची ते आली. म्हणजे जे रोड 100 कोटी रुपये लावून तयार केले, मग 800 कोटी 700 कोटी रुपयाची म्हणजे ड्रेनेजची इतकी मानायची ती, मग रोड खचल्या गेले, मग नंतर अजून 200 कोटी रोडसाठी आले. म्हणजे ही जी योजना येतात तर त्या वेळेप्रमाणे त्याचा उपयोग करायला हवा. तो बद्दीमध्ये ठेवून पहिले रोड करून टाकले, मग म्हणे आता ड्रेनेज करायची, म्हणजे ते केलेले रोड 100 कोटी वाया गेले. मग तुम्ही ड्रेनेज करता, मग ड्रेनेज केल्यानंतर रोड खराब होतात.
बरं, निवडणुकांच्या कालावधीमध्ये कोणत्या विषयावर चर्चा होणं अपेक्षित आहे जेणेकरून आत्ताच्या ज्या निवडणुका होत आहेत, मागं विधानसभा झाला, लोकसभा झाल्या, त्याच्यामध्ये चर्चा होताना पाहायला मिळत नाही, कोणत्या विषयावर चर्चा व्हायला पाहिजे?
साहेब, निवडणुकात जे चर्चा होतात ना ते निवडून आल्यानंतर ते काम होत नाहीत, ह्याचा मला खेद वाटतो. अहो हिंगोलीमध्ये एकही पददिवा सोलारवर नाही आहे. आज सोलारवर जर हिंगोलीचे पूर्ण पददिवे केले तर मला वाटते नगर परिषदमध्ये जे बिल भरतो आम्ही MSCBला, तोच आम्हाला 10 लाख रुपये 12 लाख रुपये कमी होईल. एकही सोलार नाही. अहो सोलारची पूर्ण समजा गावामध्ये केलं, सोलार योजनेमध्ये पददिवे लावले तर काय प्रॉब्लेमच नाही ना, पण करत नाहीत. अहो एखाद्या चौकाला माझ्या वडिलाचं नाव द्यायचं असेल, त्याच्या वडिलाचं नाव द्यायचं असेल, ते शोभीकरण करण्यासाठी त्याच्या वडिलांना त्याला सांगावं की तू पूर्ण पैसे लाव, आम्ही त्याच्यात तुझ्या वडिलाचं नाव देतो आणि ते पूर्ण शोभीकरणाचं काम तू कर.
मात्र आता या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये दोन आमदारांमध्ये जी आता रंगत जमलेली आहे की एकमेकावर आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात, कसं पाहता तुम्ही? एकदम खालच्या दर्जाचे आरोप होताना पाहायला मिळतात.
साहेब, आता दोन्ही आमदाराला माझी विनंती आहे की तुम्ही थांबावं हो, आमच्यासाठी भलं आहे, दोघं भांडत राहा, आम्हाला काही एकमेकाच्या विरोधात बोलायची आवश्यकता नाही. पण हे पहिले कुणी सुरू केलं, काय केलं, खरं आहेत खोटं आहेत, सव्वा बंदमुठी 1.25 लाखाची कशाला उगाच ते त्यांना म्हणतील ते त्यांना म्हणतील कशामुळं? आणि तुम्ही दोघं इथं भांडसाल, जनतेच्या समोर तुम्ही म्हणाले तो असा मी असा, कशासाठी साहेब? वरती तर तुम्ही एकच आहात, त्या आमदार निवासामध्ये दोघं मिळून जेवण करतील, आम्ही कशाला भांडावं? अडचण ही आहे, हे कार्यकर्ता म्हणून अडचण आहे. माझ्यासाठी दोन्ही आदरणीय आहेत, कारण हिंगोलीचे आमदार आहेत ते.
म्हणजे हे भांडणं फक्त लोकांना दाखवण्यासाठी येत असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही होऊ शकतात. प्रतिष्ठा ही निवडणुकीमध्ये बघा, वर्चस्व हे सिद्ध करावं लागतो आणि ते वर्चस्व सिद्ध करण्यामध्ये हे एकमेकावर चिखलफेक करतात आणि त्या चिखलफेकीचा आम्ही मनावर घ्यावं असं मला वाटत नाही. कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी हे चालत राहील, कारण आज ते भांडतील, बरोबर आहे, हे कार्यकर्त्यांसाठी लढायलेत, ते कुणासाठी लढायलेत? आमच्यासाठी. म्हणजे एका आमदाराला वाटते माझे कार्यकर्ते मोठे व्हावेत, माझे कार्यकर्त्यांना पद भेटावं, ते त्याच्यासाठी प्रयत्न करतात. दुसऱ्याला आमदाराला वाटते की बाबा ते कशाला, त्याचे उमेदवार जर निवडून आले, त्याचे कार्यकर्ता जर निवडून आले तर मग हे कार्यकर्ता कमी होतील, माझा वर्चस्व कमी होईल. म्हणून हे वर्चस्वाची लढाई आहे. हे वर्चस्व हिंगोली नगर परिषद मार्फत पूर्ण जिल्ह्यावर वर्चस्व कायम करण्याची लढाई आहे. ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचं म्हणणं एकच आहे की साहेब तुम्ही दोघं एक होसाल, आम्हाला परेशान करसाल म्हणून. <laughs>
कारण की सगळा आंधळा बाजार असल्यामुळं काय याबद्दल नाही बोललेलंच चांगलं आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा, ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होतात, नगरपालिकेतील प्रश्न महत्त्वाचे आहेत, 5 वर्षापासून प्रशासक आहे, जे लोकप्रतिनिधी एकमेकावर चिखलफेक करत आहेत, तुम्ही त्याकडे कसं पाहता?
एकमेकांच्या वर्चस्वाची लढाई आहे आणि वर्चस्वाच्या लढाईमध्ये थोडंफार एकमेकांवर चिखलफेक होत आहे, जी की न व्हायला पाहिजे.
काय अपेक्षित आहे जनतेला, काय अपेक्षित आहे?
जनतेला जो उमेदवार समजा हिंगोलीचं विकास करणार त्याच्यासोबत आम्ही राहू.
काय वाटतं जनतेला, काय अपेक्षित आहे?
जनतेला तर फक्त त्यांची कामे आणि विकास हेच महत्त्वाचं आहे. आमदार साहेब ते त्यांच्या लेवलला ते त्यांचं करत असतील, पण सर्व सामान्य जनतेला इतकंच अपेक्षित आहे की साफसफाई आणि नाल्या रोड इतकंच, बाकी लोकांना काही लागत नाही. फक्त ह्या गोष्टी जरी भेटल्या तरी लोक आनंदी आहेत.
आमदाराच्या वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा होताना मिळते, कधी पैशाची चर्चा होते, कधी त्यांच्या वैयक्तिक आयुष्याची चर्चा होते. जनता कशी पाहते या सगळ्या गोष्टीकडे?
नाही, जनतेला त्या दोघांची त्या बाबतीत काहीच घेणं देणं नाही, त्यांचं काय आहे काय नाही, कारण ते इथल्या लेवलला काय वरच्याही लेवलला तसं झालेलं आहे. म्हणून इकडं काय आणि तिकडं काय तसं काही सांगता येत नाही. पण जनतेला फक्त त्यांचं कामं आणि त्यांचे विकास कामं इतकेच घेणं देणं राहते.
काय वाटते नगरपालिका क्षेत्रामध्ये जर ही कामे जर झाली येत्या कालावधीमध्ये तर ही आपली hingoli नगरपालिका ही चांगली उत्तम दर्जाची राज्यातली एक नंबरची नगरपालिका होईल. काय वाटतं कोणती कामं व्हायला पाहिजे?
इथं जसं की कचऱ्याचं आहे, कचरा जिकडं तिकडं पडलेला आहे. भाजी मंडीत खूप वेळा असं दाखवतात, खूप व्हिडिओ आलेले आहेत की तिथं कचरा खूप जास्त साचलेला आहे आणि तितके गाळे पण बांधलेले आहेत. फक्त त्यांना बराबर नियोजन करण्याची गरज आहे. जर कोणी प्रशासन असो किंवा मग नगराध्यक्ष साहेब जे पण येतील त्यांनी जर थोडंही लक्ष दिलं तर माझ्या हिशोबानं खूप सुंदर आणि चांगली hingoli होऊ शकते.
निश्चितच, कारण hingoli शहराचा प्रमुख जे प्रश्न आहे या ठिकाणी पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये असते. शहराची स्वच्छता महत्त्वाची आहे, या ठिकाणचे रोडही तितकेच महत्त्वाचे, कारण आजूबाजूचा जर प्रश्न पाहिले तर आजूबाजूचे जी जोडणारी शहर आहेत, इकडं नागपूर आहे, मुंबई आहे, बाजूला नांदेड जिल्हा आहे आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश ही याचीसुद्धा सीमाच लगत असल्यामुळं या सगळ्या गोष्टींच्या जो फेरा आहे पुन्हा त्याच गोष्टीवर येऊन पोहोचतो. त्या दृष्टिकोनातून शहर विकास होणं अपेक्षित आहे असं स्थानिकांचं म्हणणं आहे. काय वाटतंय एक सुशिक्षित मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की शहर विकासासाठी कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पाणी प्रश्न आहे शहराचा. कधी कधी इथं 8 दिवसाला 10 दिवसाला पाण्याचा प्रश्न आहे. खेळाचे ग्राउंड नाही आहेत, 2च ग्राउंड आहेत, तिथं विद्यार्थ्यांना पूर्ण सोय नाही आहे. चांगल्या प्रकारचं एक असं जलतरण तलाव आहे, तो पण बंद पडलेला आहे. शहराच्या विकासाच्या दृष्टीने पाहायला गेलं तर शहरामध्ये जागोजागी इलेक्ट्रिक वायर लोंबलेले आहेत, ते पण अंडरग्राऊंड झाले पाहिजे. रस्त्याचे प्रश्न आहे तर बऱ्याच वार्डामध्ये रस्ते नाही झालेले अजूनपर्यंत, जे की नगरपालिकाहून मला वाटते आज 25-26 वर्ष झाले, पण ज्या प्रमाणामध्ये विकास व्हायला पाहिजे शहराचा तेवढा झालेला नाही. त्याचसोबत पाहिलं तर सांडपाण्याचा प्रश्न आहे, नालीचा प्रश्न एवढा गंभीर आहे की जागोजागी रोगराईचा आहे. सरकारी दवाखाना आत्ता कुठे डेव्हलप होतोय, पण तो पण अजून पूर्णपणे डेव्हलप झालेला नाही आहे. जे मूलभूत प्रश्न आहेत नागरिकांना याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. दोन्ही आमदाराच्या भांडणामध्ये नागरिक सगळे हुशार आहेत, त्यांना सगळं माहिती आहे, पण जो काही मूलभूत प्रश्न आहे शहरामध्ये, जो शिक्षणाचा प्रश्न झाला, इथले MIDC आधी बंद MIDC पडलेली आहे, याच्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे. पण हिंगोलीचे मतदार एवढे सुजाण आहेत, योग्य तो निर्णय घेऊन जो व्यक्ती काम करू शकतो, जो व्यक्ती अर्ध्या रात्रीला धावून येऊ शकतो प्रत्येकासाठी, त्याला नक्कीच मतदान करतील आणि निवडून आणतील.
निश्चितच, कारण जो लोकप्रतिनिधी काम करेल, लोकांच्या समस्या सोडेल, त्यांनाच लोक निवडून देतील असा विश्वास या ठिकाणच्या मतदारांना वाटतो. इतरही काही मंडळी आहेत. काय वाटतं, शहर विकासाच्या दृष्टिकोनातून कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत? राजकारणामधले झालेले आरोप प्रत्यारोप महत्त्वाचे आहेत की शहर विकासाचे मुद्दे महत्त्वाचे आहेत?
शहर विकासच महत्त्वाचे आहेत आणि hingoli शहरामध्ये खेळण्यासाठी ग्राउंड पाहिजे, अभ्यासिका पाहिजे, लाईटची सोय चांगली झाली पाहिजे, नळाच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. तसंच मोकाट जनावर आहेत त्यांचाही म्हणजे हिंगोलीकरांना त्रास आहे, त्याच्यावरही उपाय झाला पाहिजे.
शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की असे कोणते गोष्टी आहेत गेल्या 35-40 वर्षामध्ये त्या समस्या सुटल्या नाहीत आणि ज्यामुळं आज हिंगोलीकर त्रस्त आहे, गेल्या 35 वर्षात ते सुटले नाही आहेत. प्रत्येक वेळेस निवडणुका येतात, निवडणुका होतात, निवडून येतात आणि सत्तेची खुर्ची काबीज होते, मात्र ते प्रश्न सुटत नाहीत. त्या गोष्टीवर इम्प्लिमेंटेशन होणं अपेक्षित आहे, असं कोणता प्रश्न आहे?
स्वच्छता स्वच्छता झाली पाहिजे आज.
शहर स्वच्छ व्हायला पाहिजे.
पाणी प्रश्न पण फार महत्त्वाचा आहे शहरात. पाणी प्रश्न फार महत्त्वाचा आहे शहरात. आजही समजा रेग्युलर पाणी सोडायचं झालं तर 4 दिवसाला पाणी येते शहरामध्ये. तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रत्येकाचा उपास म्हणजे उपजीविकाच पाण्यावर आहे. पाण्याविना माणूस जगू शकत नाही आणि पाणी प्रश्न सर्वात मोठा आहे. शहराचा भूगर्भाची पातळी पाहायला गेलं तर आज 300च्या वरती गेलेली आहे. ते असंच चालू राहिलं तर फार मोठं नुकसान hingoli शहराचं होईल. आणि नदीचं पण आता चाललं आहे की पाणी लिफ्ट करायचं, हे गोष्टी झाल्या नाही पाहिजे. हिंगोलीचं पाणी हिंगोलीतच मुरलं पाहिजे आणि हिंगोलीच्या लोकांना कामी आलं पाहिजे. हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
निश्चितच, कारण hingoli जिल्ह्याचं नाव आलं, hingoli नगरपालिकेचं नाव आलं की निश्चितच महाराष्ट्रामध्ये मागास जिल्हा म्हणून ह्या जिल्ह्याची ओळख आहे, या नगरपालिकेची ओळख आहे. त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर शहरालगत काही अंतरावरच जवळपास दोन मोठी जी जलप्रकल्प आहेत या ठिकाणी इसापुरी आणि येलदरी जो मोठे जे प्रकल्प आहेत या ठिकाणी शहरालगत आहेत, मात्र त्याचा उपयोग सिंचनासाठी असो अथवा या ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात असो, हा या ठिकाणी होताना पाहायला मिळत नाही. कारण नेहमीच हिंगोलीकरांनी या प्रश्नावरून नांदेड जिल्हावासियांना नेहमीच वादंग झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि हा वादंगसुद्धा त्यांचा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण खरंच या ठिकाणचा जो पाणी प्रश्न आहे, इथलचा स्वच्छतेचा प्रश्न असतील, या ठिकाणचा विजेचा प्रश्न आहे, तो सोडवणं अपेक्षित आहे. प्रत्येक वेळेस सरकार येतं, या गोष्टीवर चर्चा होती, मात्र हे प्रश्न आहे ते जागीच विरतात. त्यामुळं येत्या कालावधीत तरी hingoli शहर हे स्वच्छ आणि सुंदर शहर होईल, या शहराला स्वच्छ पाणी मिळेल, या ठिकाणचे रस्ते विकसित होतील, चांगले स्वच्छ राहतील, अशी अपेक्षा या ठिकाणी हिंगोलीकरांनी केलेली आहे. कॅमेरामॅन अमोलसह मी Dhananjay Solanke, story.com, Hingoli.